या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
जळगाव येथील बोदवड शहरातून अतिशय धक्कादायक गोष्ट समोर येते. बोदवड शहरातील वॉर्ड क्रमांक 13मध्ये स्वस्त धान्य दुकानदार यांनी लाभार्थ्यांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर येतोय. इथे स्वस्त धान्य दुकानदार यानं लाभार्थ्यांचे थंब घेऊन धान्य गडप केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. लाभार्थ्यांना शासनाच्या GRनुसार नियमितपणे गरीब कुटुंबियांना धान्य मिळणं गरजेचं आहे. मात्र लाभार्थ्यांनी रॅशनिंग दुकानावर याबाबत कारवाई करण्याची मागणी केली असताना इथे अजूनही कुठलीच कारवाई केली गेली नाही. तहसीलदार यांच्या दालनात जाऊन आपल्या लाभार्थ्यांनी थेट व्यथासुद्धा मांडलेल्या आहेत आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केलेली आहे. पोलीस माझा न्यूजकरिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर सपकाळे, तहसीलदार बोदवड. आता आपण हा जो मुद्दा उपस्थित केला, या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याकडे आता जवळपास 30-40 लोक तक्रार घेऊन तहसील कार्यालयामध्ये आलेले होते. आपण त्यांना लगेच तात्काळ प्रतिसाद दिला आणि आमची पुरवठा विभागाची जी टीम आहे आणि मी स्वतः त्या दुकानावर गेलो. दुकानावर लोकांच्या रांगा लागलेल्या होत्या, लोक पिशव्या घेऊन बसलेले होते, परंतु दुकानदाराने दुकान उघडलेलं नव्हतं. आम्ही दुकानदाराला फोन लावला, त्याला संपर्क केला, परंतु त्याला काही संपर्क झाला नाही. तर लोकांच्या अशा तक्रारी आहे की आम्हाला मागील 3 महिन्याचंही धान्य भेटलेलं नाही आहे, दुकानदार दुकान वेळेवर उघडत नाही आणि घरोघरी जाऊन अंगठे घेऊन घेतो आणि आम्हाला धान्य त्याचं मिळत नाही, अशा पद्धतीच्या बहुसंख्य लोकांच्या तक्रारी आहेत. तर या अनुषंगाने आता आम्ही पूर्ण चौकशी करून घेतो आहे दुकानदाराची आणि ते सदरून दुकान रद्द करण्याचा प्रस्ताव आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना पाठवणार आहे. आणि लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये ते दुकान बाजूचे जे दुकानदार आहे जवळचे त्यांना जोडून लोकांना वेळेत धान्य मिळेल अशा पद्धतीचं आम्ही नियोजन करतो आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.